आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. I M O अर्थात आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेनं नौवहन उद्योगावर लागू केलेल्या जगातल्या पहिल्या जागतिक कार्बन कराला भारतासह त्रेसष्ट देशांनी मान्यता दिली आहे. हवामान बदलाच्या समस्येवर मात करण्यासाठी कराच्या मसुद्यानुसार सागरी इंधन प्रमाणक आणि हरित वायू उत्सर्जन दरपत्रक अनिवार्य राहील. वर्ष दोन हजार अठ्ठावीसपासून जहाजांना कमी उत्सर्जन करणारी इंधनं वापरणं अथवा त्यांनी उत्पन्न केलेल्या प्रदूषणासाठी शुल्क भरावं लागेल. नागपूरमधील उमरेड एम I D सीमधील एम एम पी कंपनीमध्ये काल भीषण स्फोटात मृत पावलेल्या कामगारांच्या कुटुंबांना साठ लाख रुपयांची तर जखमी झालेल्या कामगारांना तीस लाख रुपयांची मदत केली जात असल्याचं पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. काल सायंकाळी सहाच्या सुमारास कंपनीत भीषण स्फोट होऊन तीन कामगार जागीच मृत्यू पावले तर आठ कामगार गंभीर जखमी झाल्यानं त्यांना तातडीनं नागपूर इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. यातील दोन कामगारांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये घेतल्या जाणाऱ्या दहावी आणि बारावीच्या पुरवणी परीक्षेसाठी नव्या खासगी विद्यार्थ्यांनाही संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या मंगळवारपासून परीक्षेसाठीच्या नोंदणी प्रक्रियेला सुरुवात होणार असून पंधरा मे पर्यंत नोंदणी करता येईल. हनुमान जयंती आज सर्वत्र उत्साहात साजरी होत आहे. हनुमान जन्मोत्सवानिमित्त दक्षिण नागपुरातील राजाबागशा हनुमान मंदिरातून तर पश्चिम नागपुरातील गिट्टी खदान इथल्या मंदिरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. वेव्ज परिषदेमध्ये क्रिएट इन इंडिया स्पर्धेअंतर्गत रेझोनेट the E D M challenge स्पर्धेच्या पहिल्या दहा उत्कृष्ट स्पर्धकांच्या नावांची घोषणा आज करण्यात आली. यात महाराष्ट्रातल्या सात विद्यार्थ्यांचा समावेश आहे. या स्पर्धकांना एक ते चार मे दरम्यान मुंबईत होणाऱ्या वेव्ज परिषदेच्या ग्रँड फिनालेमध्ये आपल्या कलेचं सादरीकरण करण्याची संधी मिळणार आहे. I P L cricket स्पर्धेत सध्या सनरायझर्स हैदराबाद आणि किंग्ज इलेव्हन पंजाबमध्ये हैदराबाद इथं सामना सुरू आहे. पंजाब संघानं नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा पंजाब संघाच्या चौदाव्या षटकात दोन गडी बाद एकशे साठ धावा झाल्या होत्या. दरम्यान आज दुपारी लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स या दोन संघांमध्ये झालेल्या सामन्यात लखनौ संघानं सहा गडी राखून गुजरात संघावर विजय मिळवला. नागपूरमधील प्रादेशिक हवामान केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार विदर्भात आज विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहण्याची शक्यता असून बुलढाणा, अकोला, यवतमाळ, अमरावती, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज विदर्भात चंद्रपूर इथं सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. नागपूर इथं एक्केचाळीस पूर्णांक एक दशांश अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.